गाड्या वळल्या.
पवन यादव.
गाड्या सुटण्यासाठी सज्ज झाल्या.
शेल आणून द्या माईक मध्ये घाला. तुमच्या गाडीत आहे पुढं.
एकाच काका पकडया.
गाड्या सुटल्या. चार सुटला या मैदानातला आदतचा. आदतचा चार पळतोय.
सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत, एक बाद दोन बाद राहिलेल्या चार गाड्या. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी पणाला लावली. येऊ द्या.
अलीकडं अक्षय आणि पलीकडं.
हॅलो, शंभू ड्रायव्हर होता. काका, एकाच काका, पंच निकाल द्या. गाड्या क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न शाहूनगर उमरज, जॉन्ट्या फॅन्स क्लब दहिवडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली दहिवडीकरांच्या जॉन्ट्याची गाडी. गाडी सेमीला पात्र. तुमचं तुम्ही हुडकायचं.